नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. गेल्या काही दिवसापूर्वी बिग बॉस विजेता मुनव्वर फारुकी चर्चेत आहे. आता त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याच्या समोर आला आहे. स्टँडअप कॉमेडियन आणि बिग बॉस विजेता मुनव्वर फारुकी याला मध्यरात्री पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. फोर्ट परिसरात एका हुक्का पार्लरवर छापा मारण्यात आला होता. या छाप्यात पोलिसांनी 14 जणांना ताब्यात घेतला होता. यात मुनव्वर फारुकी देखील होता. मुनव्वर फारुकीला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर एकच चर्चा सुरू झाली, पण पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्याला सोडण्याचे सांगितलं येत आहे. काय घडलं नेमकं? फोर्ट परिसरात एका हुक्का पार्लरमध्ये हुक्क्याच्या नावाखाली तंबाखूचा वापर होत असल्याची माहिती मुंबई पोलिसांनी मिळताच त्यांनी या ठिकाणी छापा टाकला होता. छाप्यात न मुनव्वर फारुकीसह 13 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतला होता. मुनव्वर फारुकीची चौकशी केल्यानंतर त्याला सोडण्यात आल्याची माहिती पोलिसांनी सांगितली.